सोशल मीडियावर सध्या दोन तरुणींच्या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. ज्यात झालेली हाणामारी एकाच प्रियकरावरून झालेली आहे. मात्र पुढे काय घडते ते एकदाच व्हिडिओत पहा. बॉयफ्रेंड कोणाचा आणि प्रियकरासाठी दोन तरुणी भिडल्या, एकमेकींच्या झिंज्या उपटल्या, लाथाने तुडवले पहा. सोशल मीडियावर आपल्याला अनेक क्षुल्लक कारणावरून हाणामारी झालेली पाहण्यास मिळते. तर कधी एक कधी एकाच प्रियकरावरून दोन तरुणी भांडताना दिसतात. मात्र तुम्ही कधी त्याच्या तरुणीमध्ये हाणामारी झालेली पाहिली आहे का? सध्या दोन प्रेयसीच्या एका प्रियकरावरून तुफान हाणामारी झाली आहे. व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्ही दोन तरुणी सुरुवातीस एकमेकींना मारताना दिसत आहे. मात्र त्यांचे साधारण दिसणारे वाद कधी तुफान हाणामारीत बदलतात ते समजत नाही. चक्क या तरुणी एकमेकींना जमिनीवर झोपून लाथाबुक्क्यांनी मारत आहे. सुरू आहे असलेली हाणामारी एका प्रियकरावरून झालेली आहे समजत आहे. R K D official Jharkhand या अकाउंटवर व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ अपलोड होताच नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात व्हिडिओला पसंती दिली आहे. शिवाय अनेक व्हिडिओला लाईक मिळाले आहेत. तरुणीच्या हाणामारीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी वर्गातून भन्नाट प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली आहे, जास्त लफडे नको करू, तर काही युजरने कमेंट केले आहे, दोघींना मिळून तुला मारले पाहिजे होते. अशाच अनेक प्र प्रतिक्रिया आल्या आहेत.